तर नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर आज आपला व्हिडिओ ना रेसिपी ना काय जेवण वगैरे ना गप्पा काहीच नाही. आपणाला आज बनवायचं आहे दिवाळीमध्ये जी फुलं निघली होती ना भरपूर अशी, तर ती फुलं मी काय केली ती वाळवून ठेवलेली होती. म्हटलं चला आता देवाच्या पाया अंगावरची फुलं आहेत ना, तर ते आपण पाण्यात पण टाकायचे नाहीत, फेकून पण द्यायचे नाहीत. म्हटलं त्याचा काहीतरी वेगळ्या प्रकारे आपणाला उपयोग करायचा आहे. तर आत्तापर्यंत कसं आहे, मध्यंतरी ऊन पडतच नव्हतं, त्यामुळे ती काय वाळली नव्हती. पण आता मी काय केलं, थोडं थोडं ऊन पडत होतं ना आणि झाडं वगैरे असल्यामुळं दारात काय ऊन पडत नाही, पण तेवढ्या थोड्या थोड्या उन्हामध्ये वाळवली होती. तर वाळवून खट्ट वाळवली आणि आता मी त्याचा बनवणार आहे धूप. तर त्यासाठी मी असे नारळाचे केसरं, वाळलेली फुलं, पुन्हा देशी गाईचं शेण. तर आमच्या इथं शेजारला देशी गाई होती ना, तर त्याचं शेण आणलेलं आहे. आणि मी त्याचे काय केलं, छोट्या छोट्या अशा दामट्या करून वाळवून ठेवल्या होत्या, शेंकूट म्हणतात आमच्याकडे. तर अशा प्रकारे पूर्ण असं बारीक करून घेतले, बघू शकताय. त्यामध्ये आपणाला मैदा घालायचा नाहीतर गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर मैदा पण घालायचा आहे, पुन्हा चंदन पावडर, होम सामुग्री जे असते ते आपणाला म्हणजे देवाची दुकान असतात ना, त्यामध्ये सगळे वस्तू मिळून जातात. तिथून मी आणलं होतं सगळं साहित्य. पुन्हा कापूर, भरपूर असा कापूर पण आपणाला त्यात बारीक करून टाकायचं आहे. आणि जवस जे असतं ना ते पण मी त्यामध्ये टाकले. आणि गंगाजल, थोडं गुलाब पाणी पण थोडं होतं माझं पहिलं, ते मी असं पूर्ण मिक्स केलेलं आहे. आणि त्याचं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपण गव्हाचं पीठ कसं मळतो ना, अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून आपणाला त्याचं लाटा बनवून घ्यायचं आहे छानपैकी. असं एकदम सगळ्या वस्तूंचं आपणाला पीठ बनवून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर ज्या काही वस्तू असतात त्या आपणाला त्यामध्ये टाकून मिक्स करून नंतर लाटा बनवायचा आहे. आणि असं मी बनवायला चालू केले, बघू शकताय. आम्ही दोघी पण पटपट असं बनवून घ्यायला लागलो आहे नंतर, आणि जेवण आणि बनवायचं आहे आपणाला. आणि काय होतं आहे, आपण जी फुलं फेकून देतो आहे त्याचा आपणाला काय तर उपयोग करायचा आहे. कारण बाहेरून जर आपण आणलं तर त्यात केमिकल वगैरे असते आणि आपण घरात जर बनवलं तर छान प्रकारे ते बनवू पण शकतो आहे. आणि ते आपल्या घरामध्ये जाळायला पण खूप छान असतं म्हणतात. वाईट निगेटिव्हिटी पुन्हा वाईट शक्तीचा नाश होऊन जातो. त्यामुळं आपण असं घरात बनवून का नाही, म्हणजे रोजची जरी आपली थोडी थोडी फुलं निघली तर ते आपण सुकवून त्यापासून बनवू शकतो आहे. आणि जास्त म्हणजे आपलं दिवाळीमध्ये कसं 5-6 दिवस आपण भरपूर फुलांचा वापर करतो आहे, त्यावेळेला भरपूर फुलं निघलेले असतात. मग काय लोक काय करतात, टाकून देतात. तर न टाकून देता ही आपणाला याचा धूप बनवायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आम्ही बनवलं आहे धूप. आणि काय होते, फुलं पण या दिवसात वाळतच नाहीत, कारण अजून ऊन पडतच नाही कडक आणि आमच्या दारात झाडं पण आहेत, त्यामुळं काय लवकर वाळतच नाही. आता हे धूप पण वाळवायला आपणाला 2-3 दिवस तर लागणारच आहेत. तर आम्ही या दोघींनी असं पटपट बनवून घेतलं आहे आणि भरपूर असा धूप म्हणजे केला आहे बरं का. रोज आपणाला सकाळ संध्याकाळ असं अगरबत्ती जाळण्यापेक्षा आपलं धूप लावलेलं चांगलं.
आणि मी आता आणि काही वस्तू ॲड केल्यात बघा, यात पिवळी मोहरी पण टाकलेली आहे. पिवळी मोहरी, पुन्हा काळे तीळ, लवंगा, पुन्हा वेलदोडे, असं भरपूर दालचिनी, असं भरपूर काय काय वस्तू मी यामध्ये टाकलेत. मी काय बोलले नाही पण टाकलेत. पूर्ण वस्तू अशा सगळ्या टाकून दिल्यात मी. त्यापासून असा छान आणि असं लावलं ना वास सुगंध पण असा भरपूर छानपैकी येतो आहे. आणि हा धूप अमृतानं असा गोल बनवला आहे, बघू शकताय. आणि हा एवढा धूप झालेला आहे भरपूर असा. तर तुम्ही पण असा धूप बनवू शकताय छानपैकी. तर आपला धूप बनवलेला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा बरं का, आणि व्हिडिओला लाईक पण करा. बघू शकता किती छान दिसतोय धूप.